बाबू भाऊ नमस्कार.
नमस्ते.
पायाची दुखापत असताना देखील अमोल कोल्हेंच्या दौऱ्यामध्ये तुम्ही सक्रिय सहभाग घेत आहेत, नक्की कारण काय?
नाही, कारण भूमिपुत्र आपले आहेतच. मी मगाशी सांगितलं की उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे आम्ही सैनिक आहोत. आम्हाला पद दिलेली आहेत आणि त्यानुसार आम्ही सगळेजण ह्या सगळ्या दौऱ्यामध्ये सक्रिय असणं, फक्त नुसतं दौऱ्यापुरता सक्रिय न राहता प्रत्येकाच्या घरात जाऊन सांगणार की महाराष्ट्राच्या बाबतीतली भूमिका काय, भाजपची असेल किंवा आत्ताच्या सरकारची महाराष्ट्राच्या बाबतीतली भूमिका आपण सगळ्यांनी वेळोवेळी पाहिली. आपले अनेक उद्योग बाहेर गेलेत. आता माग 2014च्या इलेक्शनच्या आधी मला वाटतं मुंबईच्या समुद्रामध्ये छत्रपतींचं स्मारक उभं करणार म्हटले, आंतरराष्ट्रीय स्मारक उभं राहील, परंतु त्याच्यावर अजून एकही रुपया 270 कोटी रुपये टाकलेत, परंतु एकही वीट काही तिथं अजून बांधकाम झालेली नाही. आणि अशी परिस्थिती असताना मुंबईचं महत्त्व कमी करत असताना खरं तर आपण सगळेच जण आपलं गाव जेव्हा चांगलं करायचं असतं खरं तर त्यावेळेस त्याच्याबरोबर आपलं घरसुद्धा चांगलं असावं. खरं तर महाराष्ट्राच्या बाबतीतली ही जी आकसाची भूमिका आहे ती निश्चित स्वरूपात चुकीची आहे आणि त्यासाठी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे कडाडून विरोध करतात आहे आणि त्या विरोधासाठी आम्ही सगळेजण उद्धव साहेबांबरोबर असणार आहोत.
नारायणगावचे सुपुत्र असून देखील नारायणगावला भरीव निधी आणता आला नाही अशी कोल्हेंवर टीका केली जाते, याबाबत काय म्हणतात?
नाही, भरीव निधी जरी नसला तरी हे बायपासच्या कामाच्या संदर्भातले विषय असतील किंवा आत्ता जे रस्ते टाकले त्या विषय असतील किंवा शेतकऱ्यांविषयीचा आवाज असेल, वेगवेगळ्या प्रश्नावर तिथला आवाज उठवणं असेल, निश्चित स्वरूपात आणि केंद्र शासन राज्य शासन मिळून निधी टाकत असते. काही निधी केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून आलेला असला तर त्यालासुद्धा कोल्हे साहेबांचा काही त्यामध्ये वाटा नाही असं तर काही म्हणता येणार नाही. आणि निधी जरी टाकत असले तरी मला वाटतं जनतेचा पैसा आहे, निधी देतोय. आज बाबू पाटे सरपंच म्हणून काम करत असताना मी काय माझ्या खिशातून पैसे देत नाही, सर्वसामान्य लोकांनी जे मला कराच्या रूपाने पैसे दिलेत मी त्या रूपातूनच काम करत असतो आणि ही भावना मला वाटतं सगळ्यांनीच ठेवली पाहिजे.
तुम्ही बायपासचा विषय काढला, बायपास जे खोडदच्या तिथला आहे, बायपास इथं पूल होणार आहे, आमदार अतुल बेनकेंनी त्याला विरोध केलेला आहे. अमोल कोल्हे हे बाबू पाटे यांचा फायदा करण्यासाठी ते काम करतायत असं त्यांनी तुमचं नाव न घेता अप्रत्यक्ष आरोप केला आहे.
बाबू पाटेचा एकट्याचा काय फायदा आहे? आम्ही सगळेजण नारायणगावसाठी झटणारी मंडळी आहोत. आमचं म्हणणं तेवढंच आहे. निश्चित स्वरूपात तिथं एकच ॲक्सिडेंट झाला आहे, तो ब्लॅक स्पॉट जाहीर केला. कसा झाला? एका ॲक्सिडेंटमध्ये ब्लॅक स्पॉट जाहीर होत नाही हे मला माहिती आहे. RTOनी कसा केला मला ते खोलात जायचं नाही, परंतु मागणी माझी त्याही वेळेस तेच होती का आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी, आमच्या गेलेल्या जमिनी आहेत आधीच, आणि आताही उड्डाणपूल करून जर आमच्या शेतकऱ्यांचा जर रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होणार असेल, मी एकटा नाही, मग आमच्या जवळजवळ 50 लोक तिथं आज त्याच्यावर गुजराण करू शकतात. आणि मग अशा वेळेस जर मी मागणी करतोय आणि मी माझ्या नारायणगावकरांसाठी करतोय, आणि मला वाटतं मी काही त्या उड्डाण पुलाला विरोध केलेला नाही, मी फक्त एवढंच म्हटलेलं आहे की त्या उड्डाण पुलाची उंची कमी करावी. मी अमोल कोल्हे साहेबांना मी पहिल्यापासून तेच सांगतोय किंवा आमदार अतुल बेनकेंना सुद्धा ही भूमिका माझी माहिती होती, फक्त राजकीय काहीतरी फायदा घ्यायचा आहे, निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी बोलायचंय, मग खोडदच्या लोकांना जाऊन वेगळं सांगायचं. पण ही भूमिका मी खोडदच्या लोकांदेखत सुद्धा मांडलेली होती किंवा हिवऱ्याच्या लोकांदेखत सुद्धा मी मांडलेली आहे की आमचा उड्डाण पुलाला विरोध नाही, फक्त त्याची उंची कमी असावी, हा एवढाच आमचा प्राथमिक प्रश्न आहे. आणि तो सोडवल्याशिवाय उद्या खासदार अमोल कोल्हे जरी खासदार आता निवडून येणार असले तरी उद्या त्यांनी जरी आम्हाला विरोध केला तर आम्ही त्यांच्या विरोध बघा, आंदोलन करणं हा आमचा हा अधिकार आहे आणि तो निश्चित स्वरूपात आम्हाला तो आहेच. तो मागे इथून मागे आपण पाहिले आंदोलनाच्या स्वरूपात, इथून पुढे ते आंदोलन बघा शेतकऱ्यांसाठी, माझ्या नारायणगावातल्या लोकांसाठी एकट्या बाबू पाटेचा विषय असता तर माझी तिथं त्या चौकात मला वाटतं फक्त काय 10-12 गुंठे जमीन शिल्लक आहे, परंतु मॅक्झिमम जमीन माझ्या शेतकऱ्यांची सुद्धा आहे ना आजूबाजूला. मग त्यासाठी मी भांडलं, लोक माझ्याकडे आली त्याच्यासाठी मी भांडलो, त्याच्यासाठी मी मागणी केली, तर ते चुकीचं काय असतंय? मला वाटत नाही याच्यात काही वेगळं पण आहे.
आमदार अतुल बेनके काम बंद करण्याच्या मार्गावर आहे, त्याचे वक्तव्य तसंच येतात, त्यावर कसं पाहता?
काम बंद करण्याच्या मार्गावर आहे
नाही म्हणजे ते जे आहे, जे त्याची हाईट कमी ठेवलेली आहे ते आम्हाला मान्य नाही, तो कोणाला तरी एकाला डोळ्यासमोर घेतलेला निर्णय आहे, आम्ही ते काम होऊ देणार नाही असं ते म्हणतायत, त्यावर काय मत?
ते आमदार अतुल बेनकेंना नारायणगावशी कधी आजपर्यंत काय पडलंय? आजपर्यंत नारायणगावसाठी आमदारांनी भरीव एखादा निधी दिल्ला बाग दाखवावा किंवा नारायणगावच्या एखाद्या आता कोरोनाच्याही महामारीत नारायणगावसाठी काय आमदार अतुल बेनकेंनी केलंय हे सांगावं, किंवा ह्या सगळ्या परिसराची जी विकास कामं असतील, ह्या परिसरामधली जी काही आपली म्हणजे नारायणगावच्या जडणघडणीमधली जी काही आता वेशीचा जरी कार्यक्रम असला तर त्यासाठी आपली काय भरीव योगदान होतं? काही नाही. मग त्याच्यामुळे त्यांना फक्त नारायणगावच्या अन्नामध्ये मीठ घालवायचं कसं हे मात्र त्यांना निश्चित स्वरूपात चांगलं जमते. शेतकऱ्यांच्या, नारायणगावकरांच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत यांनी हे धोरण बघा, एकट्या बाबू पाटीलला विरोध असणं चांगली गोष्ट आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी जी भूमिका आहे ती तपासावी. त्यांनी आमच्याबरोबर कधी चौकशीला गेलेत का? कधी आमच्याबरोबर मिटिंगला बसलेत का? तुमची भूमिका काय कधी विचारलंय का? इवळण हाय बायपासचं आंदोलन होत असताना त्यांची भूमिका काय होती, ते कोणत्या आंदोलनात सहभागी होती, हे सुद्धा लोक नक्कीच तपासतील. यांनी कितीही वक्तव्य केली तर त्याला काही अर्थ नसतोय, हे लोकांनी आजपर्यंत पाहिलेलं आहे.
आढळरावांच्या सोबत देखील तुम्ही काम केलेलं आहे, आता अमोल कोल्हेंच्या सोबत आहात, काय फरक जाणवतो दोघांत?
मी तुम्हाला नाही, मला फरक काही करायचं नाही. नेते नेत्यांच्या जागी आहेत. खासदार आढळरावांबरोबर पण काम करतोय, अमोल कोल्ह्यांबरोबर काम करतोय. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही शिवसैनिक म्हणून काम करत असताना आम्हाला पक्षाने जी जबाबदारी दिली आहे त्या पक्षाच्या निमित्ताने जी काही प्रामाणिक भूमिका आपल्याला बजवायची ती निश्चित स्वरूपात बजावल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
गाव बैठकीमध्ये संतोष नाना खैरे असेल किंवा इतर त्यांचे कार्यकर्ते असतील ते म्हटले की आमचा एकमुखी पाठिंबा, परंतु दुसरा त्या आढळरावांच्या दौऱ्यामध्ये सहभागी होतात, त्याकडे कसं पाहता?
नाही, सहभागी होणं हा विषय वेगळा आहे. शेवटी पदाधिकारी आहेत, तिथं उमेदवार येणार म्हणजे तिथे ते जाणार आहे. आणि गावाच्या स्वरूपात जी गावची बैठक झालेली आहे तो निर्णय सगळ्या गावांनी घेतलेला. बरं, मग तुम्ही पाहिले, मला वाटतं गाव बैठकीला चांगलं संपूर्ण मंदिर भरून लोकं होती आणि ही मंदिराबरोबरची लोकं असली, जी गावातली सर्वसामान्य लोकं होती. शेवटी बघा, मागच्या वेळेस खासदार शिवाजीदादा होते, त्यांची जेव्हा गाव भेट दौरा होता तेव्हा बाबू पाटील तिथं जावं लागलं ना त्या दौऱ्यात. परंतु हे सगळं असलं तरी सुद्धा गावची जी बैठक आहे ती महत्त्वाची आहे आणि ती निश्चित स्वरूपात सगळेजण पाहतील.
तर आशाताई असेल तुमच्या सहकारी भगिनी, आता त्या आढळराव पाटलाचा प्रचार करतायत, तुमच्या पुढं पेच निर्माण झाला असं नाही वाटत का?
नाही, पेच नाही आहे संतोष भाऊ. कारण सांगू का तुम्हाला, ताईंनी मला वारंवार सांगितलं की तुम्ही पक्षाकडे या, तुम्ही बरोबर काम करू. मी ताईंना त्याही वेळेस म्हणत होतो, ताई तुम्ही आत्ता थांबा, आपण अजून 4 वर्षे आहे इलेक्शन. आता हे सगळं खिचडीचं राजकारण वरती झाल्यानंतर पेच खरं तर त्यांच्यासमोरच निर्माण झालं आहे, असं माझी व्यक्तिगत भूमिका आहे. पण पेच माझ्या पुढं काहीच नाही. ताईंची भूमिका ते त्यांच्या पद्धतीने मांडतील, माझी भूमिका मी माझ्या पद्धतीने मांडतील. जेव्हा इतर वेळेस इलेक्शन नसतील त्यावेळेस मात्र नारायणगाव आणि नारायणगाव परिसरातले विकास कामांसाठी जी जी मंडळी झटणार आहेत त्यांच्याबरोबर आम्ही सगळेजण असणार आहोत.
नारायणगावमधून अमोल कोल्हेंना किती लीड मिळणार, एक उत्सुकता लागली.
निश्चित स्वरूपात आता इलेक्शनला आपले सरपंच ताईंना जे लीड मिळाले त्यापेक्षा चांगलं लीड आम्ही द्यायचा निश्चित स्वरूपात प्रयत्न अमोल कोल्हे साहेबांसारखी निश्चित स्वरूपात करणार आहोत.